नगर कल्याण रोडवरील विठ्ठल रुक्मिणी मंदिर छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक भवन येथे आषाढी एकादशीनिमित्त स्वर विश्व संगीत विद्यालय आणि राधिका म्युझिक अकादमी यांच्या वतीनं पावले चालती पंढरीची वाट हा अभंग आणि भक्तिगीतांचा नृत्याविष्कार कार्यक्रम उत्साहात पार पडला. प्राध्यापक आदेश चव्हाण, श्रुतिका आदेश चव्हाण, प्राध्यापक योगेश अनारसे आणि सहकाऱ्यांनी तसेच राधिका म्युझिक अकादमीच्या कविता भांबरे घोलप यांच्या विद्यार्थिनींनी भरतनाट्यम नृत्यविष्कार सादर केला.
माझा सखा पांडुरंग एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, करी माहेराची आठवण. ही जी आठवण आहे ती स्वरांच्या माध्यमातून या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. करी माहेराची आठवण, आठवण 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 आठवण, करी माहेराची आठवण, करी माहेराची आठवण. माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरच्या, आहे भीवरच्या माझे माहेर
नाच माझ्या संग टाळ बोलते पळेला, नाच माझ्या संग. देवाजीच्या दारी आज रंगला भंग, जनसेवे पायी काया झिजवावी, काया जनसेवे पायी काया झिजवावी, घाव सोसून मने रिझवावी, घाव सोसून मने रिझवावी. टाळ देऊनी हा, टाळ देऊनी हा, बोलतो मृदंग. देवाजीच्या दारी आज रंगला भंग. टाळ बोलते पळेला, नाच माझ्या संग, टाळ बोलते पळेला, नाच माझ्या संग.
हमारी नजर में इंसानियत से बढ़कर कुछ नहीं। हम सबका सम्मान करते हैं, किंतु अगर कोई हमारी संस्कृति, भाषा और मिट्टी का अनादर करे तो यकीन मानिए, उसे हमारे भीतर।
वो वीर वीर वो महावीर, वो न्याय नीति में धीर धीर, दुखियों को देख होता अधीर, जुल्मी को देता चीर चीर। वो जनहित में सब काज करे, जन जन के हृदय में राज करे, वो धर्म पताका लहराए, वो माटी का सत्कार करे.
कार्यक्रमाचं निवेदन प्राध्यापक डॉक्टर सुनीता काटे यांनी केलं, तर आभार पारुनाथ ढोकळे यांनी मानले. कार्यक्रमानंतर एकादशीनिमित्त फराळ वाटप करण्यात आलं. कार्यक्रमास परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.